क्षीरसागर साहेब, कुठले अधिकारी अधिकार नाही. अनुचित प्रकार घडला ऐका, आज आम्ही तुमच्या समोर तुम्ही ऐका कॅमेरावर आहे. त्यांचे अधिकारी कुठलेही अधिकार नाही. आम्ही आमचं काय घरचं आंदोलन नाही. बोगस डॉक्टर जीवाशी खेळायचा विषय वारंवार चालू आहे. आज आम्ही किती वर झालं मागणी करतो तर कुठलीही कारवाई त्यांच्याकडनं होत नाही. काल तोंड पुसायला आठवी का नववी आठवी का दहावी नापास जर डॉक्टर आपल्या इथे येऊन तर आपल्या पेशंटला तपासत तरी त्यांनी कारवाई जर करत नसतील तर आम्हाला आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आम्ही का लोकशाही मार्गाने आत्तापर्यंत आंदोलन करावं, त्यांचे अधिकारी एक सर्व कारवाई आमच्या हातात नाही, सरळ एकामेकाच्या अंगावर ढकलतात. मग तुम्ही सांगा, तालुक्यात कारवाई करायचा अधिकार कुणाला आहे? आम्हाला तर अधिकार द्या, नाहीतर आम्ही कायदा आता का आम्ही शांततेने प्रत्येक आंदोलन शांतते पद्धतीने करतोच, पण आता कायदा हातात घेतल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. तुम्ही एक तर तुमच्या पद्धतीने डिपार्टमेंटकडनं काय होतंय का बघा. आम्ही पंधरा मिनिटात जर शांततेने आंदोलन बसणार आहेत, नाही तर इथले जेवढे सगळे आहेत सगळे आम्ही तुमचं पण ऐकणार नाही. आम्ही स्वतःच सगळ्या अंगावर ओतून पेट्रोल घेऊन ओतून आत्मदहन करणार आहे, नाहीतर एकतर ऑफिसची तोड तोडफोड करणार आहे. त्यात काय झालं तर जबाबदार पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य खातं आहे, आता सांगितलं.